नमस्कार बंधू भगिनींनो, तर आज टी ई टीचं पहिल्या लेक्चर आपण बघणार आहोत. तर पहिल्या लेक्चरमध्ये तुम्हाला टी ई टीला दोन हजार एकवीस मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. छप्पन्न वस्तू समान वाटायच्या असतील तर किती प्रकारे वाटता येतील? किती सोपा प्रश्न बघा. छप्पन्न वस्तू समान प्रकारे वाटायच्या आहेत तर त्या किती प्रकारे वाटता येतील? आता बघा, बघा छप्पन्न वस्तू आहेत, एका व्यक्तीला दिला तर एका व्यक्तीला छप्पनच्या छप्पन द्याव्या लागतील, किंवा छप्पन्न व्यक्तींना दिले तर छप्पन्न व्यक्तींना एक एक द्यावं लागेल, बरोबर? किंवा दोनाने भाग दिला तर अठ्ठावीस जणांना वाटता येतील, दोन दोन अठ्ठावीस जणांना, किंवा अठ्ठावीस जणांना दोन दोन वाटता येतील, किंवा दोनच जण असतील तर दोघांना अठ्ठावीस अठ्ठावीस देता येतील. तीनाने भाग जात नाही कारण सहा पाच अकरा, मग चाराने भाग दिला तर चार एक चार आणि चार चौक सोळा, म्हणजे चार चार वाटप केले तर चौदा जणांना देता येतील, किंवा चौदा चौदा वाटप केले तर चार जणांना देता येतील. आता पाचाने जात नाही, सहाने जात नाही, साताने भाग दिला तर आठ आठ जणांना देता येतील, किंवा आठने भाग दिला तर सात, म्हणजे सात जणांना आठ आठ देता येतील वस्तू, किंवा आठ जणांना सात सात देता येतील. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आठ प्रकारे वाटता येतील. किती प्रकारे वाटता येतील? आठ प्रकारे वाटप करता येतील. आता असं जर एखादं उदाहरण आलं, हजार आला, दोन हजार आलं, तर असं काढणं सोपं आहे का? नाही. एका सेकंदात कसं काढायचं ते तुम्हाला सांगतो. म्हणजे छप्पन्न ही संख्या किती संख्यांच्या पाड्यांमध्ये येते? हा प्रश्न अप्रत्यक्षरित्या काय विचारला, छप्पन्न वस्तू समान वाटायच्या असतील तर त्या किती प्रकारे वाटता येतात? म्हणजे छप्पन्न किती पाड्यांमध्ये येतो? एकाच्या, दोनाच्या, चाराच्या, साताच्या, आठाच्या, चौदाच्या, अठ्ठावीसच्या आणि छप्पनच्या अशा आठ पाड्यांमध्ये येतो. म्हणजे आठ गटांना वाटता येईल. असे वेगवेगळ्या आठ गटांना, एक एकट्या गटाला किंवा दोन मुलांच्या गटाला किंवा चार मुलांच्या गटाला किंवा सात मुलांच्या, आठ मुलांच्या, चौदा मुलांच्या, अठ्ठावीस किंवा छप्पन मुलांच्या गटाला वाटता येतील. मग छप्पन्न संत्री असतील, केळी असतील, ते वाटता येतील. ओके, चुटकीसरशी उदाहरण कसं सोडवायचं ते तुम्हाला सांगतो. बघा, छप्पन्नचे असे अवयव पाडायचे. छप्पन्नचे बघा, छप्पन्नचे काय करायचे, असे अवयव पाडायचे. पहिल्यांदा कशाने, दोनाने भाग द्यायचा, नाही गेला तर मग तीनाने, नाही गेला तर पाचाने, नाही गेला तर साताने, नाही गेला तर अकराने. मूळ संख्यांनी भाग द्यायचा. कशाने भाग द्यायचा? मूळ संख्यांनी. दोनाने भाग दिला, बे दुने चार, एक आला बे आठी सोळा. पुन्हा दोनाने भाग दिला, बे एक बे बे चौका आठ. पुन्हा दोनाने भाग दिला, बे साती चौदा आणि सात एक सात असा. मग आता दोन हा किती वेळा आलेला आहे? दोन हा आलेला आहे तीन वेळा. दोन किती वेळा आलेला आहे? तीन वेळा. जर तीन वेळा आला तर चार घ्यायचा, एक एक्स्ट्रा घ्यायचा. हा सात एकदाच आलेला आहे, मग इथं काय घ्यायचं? दोनदा घ्यायचं. म्हणजे चार दोन्ही किती? आठ प्रकारे. आलं का आठ उत्तर?
शॉर्टकट. आता टी ई टी दोन हजार एकवीस ला जो विचारला तोच प्रश्न काय केला तुम्हाला लगेच रिपीट केला बघा, तुम्हाला दाखवतो. छत्तीस वस्तू समान वाटायच्या असतील तर किती किती प्रकारे वाटता येतील? टी ई टी दोन हजार सतराला विचारला. मग शॉर्टकट मध्ये सांगा बरं, छत्तीस म्हणजे छत्तीस किती संख्यांच्या पाड्यात आहे? छत्तीस किती संख्यांच्या पाड्यात आहे? तसं काढण्यापेक्षा आपण असं काढू पहिल्यांदा. छत्तीस बघा, दोनाने भाग दिला अठरा आला भागाकार, दोनाने अठराला भागलं नऊ आलं, तीनाने भागला तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, म्हणजे हा दोनदा आला तर किती वेळा घ्यायचा? तीनदा घ्यायचा. पुन्हा हा दोनदा आला तर काय घ्यायचा? तीनदा घ्यायचा. म्हणजे तीन त्रिक किती? नऊ प्रकारे वाटप करता येतील. किती प्रकारे? नऊ प्रकारे वाटप करता येतील. एकदम शॉर्टकट सांगितलं. दोन असेल तर तीन घ्यायचं, पुन्हा दोन असेल तर तीन यांचा गुणाकार करून टाकायचा. नाही तर छत्तीस किती प्रकार किती पाड्यांमध्ये येते बघा, तुम्हाला काढून दाखवतो. एकाच्या पाड्यात, छत्तीसच्या पाड्यात, तीना दोनाच्या पाड्यात, दोनाच्या पाड्यात येते आणि अठराच्या पाड्यात येते, तीनाच्या पाड्यात आणि बाराच्या पाड्यात येते, चाराच्या आणि नवाच्या आणि सहाच्या पाड्यात. म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आले का नऊ पाड्यांमध्ये? म्हणजे छप्पन छत्तीस वस्तू, छत्तीस केळी वाटायचे आहेत, छत्तीस सफरचंद वाटायचे, तर किती प्रकारे वाटता येतील? ते नऊ प्रकारे, नऊ प्रकारे वाटता येतील. दोन हजार सतराला आला, पुन्हा लगेच दोन हजार अठराला आला बघा, अठ्ठेचाळीस वस्तू समान वाटायच्या आहेत. म्हणजे आपल्याला काय करता यायला, विभाजक पाडता यायला पाहिजे, ती संख्या किती पाड्यांमध्ये आहे ते काढता यायला पाहिजे. आणि शॉर्टकट देखील सांगितलं. अठ्ठेचाळीसचं सांगा बरं तुम्ही, अठ्ठेचाळीस बे दुने चार, बे चोका आठ, बे बारा चोवीस, बे सख बारा, बे त्रिक सहा, तीन एक तीन. म्हणजे हा दोन किती वेळा आला? एक दोन तीन चार, चार वेळा आला तर एक एक्स्ट्रा घ्यायला लावलं, म्हणजे चार आणि एक किती? पाच. हा एकदाच आहे तर काय घ्यायचा? दोनदा घ्यायचा, म्हणजे पाच दोन्ही किती? दहा. वाटल्यास तुम्ही करून पहा अठ्ठेचाळीस किती पाड्यांमध्ये येते. अठ्ठेचाळीस किती पाड्यांमध्ये येते बघा, मी तुम्हाला शॉर्टकट काढून दाखवतो बघा. हे तर शॉर्टकट करून दाखवलं, आता लॉंग कट करून दाखवतो. एकाच्या पाड्यात अठ्ठेचाळीसच्या पाड्यात, दोनाच्या पाड्यात चोवीसच्या पाड्यात, तीनाच्या पाड्यात तीन एक तीन, तीन सोळाच्या पाड्यात, चाराच्या पाड्यात बाराच्या पाड्यात, सहाच्या पाड्यात आठाच्या पाड्यात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आले का? म्हणजे दहा अठ्ठेचाळीस सफरचंद अठ्ठेचाळीस केळी किती प्रकारे वाटता येतील? दहा प्रकारे वाटता येतील. मग मी तुम्हाला हे काही उदाहरण दिलं बघा, एकूण शंभर वस्तू आहेत, त्या किती प्रकारे वाटता येतील? मग शंभरचे अवयव पाडायचे, दोन दोनदा आला तीनदा घ्यायचं, पाच दोनदा आला तीन घ्यायचा, तीन त्रिक नऊ, म्हणजे शंभर वस्तू किती प्रकारे वाटता येतील? नऊ प्रकारे. चौसष्ट वस्तू आहेत, किती प्रकारे वाटता येतील? चौसष्टचे अवयव पाडले, चौसष्ट मध्ये दोन एकटा सहा वेळा आला, मग सहाच्या ऐवजी काय घ्यायचं? एक एक्स्ट्रा सात वेळा घ्यायचं.
चारशे, चारशेच्या अवयव पाडले, दोन किती वेळा आला? चार वेळा. मग चारचे इथं पाच घ्यायचं आणि पाच हा दोन वेळा आला तर काय घ्यायचं? तीन वेळा, म्हणजे पाच त्रिक पंधरा, म्हणजे चारशे ही पंधरा पाड्यांमध्ये येते. किती पाड्यांमध्ये येते? पंधरा पाड्यांमध्ये. शहाऐंशी ही किती पाड्यांमध्ये येते? शहाऐंशीचे दोनाने भाग जातो, त्रेचाळीसने भाग जातो. हा एकदा झाला, मग इथं दोनदा घेतला, त्रेचाळीस एकदा झाला, दोन घेतला, म्हणजे दोन दोन बेदुने किती? चार, म्हणजे शहाऐंशी चार पाड्यांमध्ये येते. शहाऐंशी वस्तू किती प्रकारे वाटता येतील? चार प्रकारे. तसं पाचशे बाराचे अवयव केले, पाचशे बाराचे ते नऊ वेळा दोन आला तर नऊच्या ऐवजी एक एक्स्ट्रा घेतला, दहा आला. बहात्तरचे अवयव केले, दोन तीन वेळा आला तर चार घेतला, तीन दोन वेळा घेतला तर दोन घेतला, दोन दहा आला तर तीन घेतला, म्हणजे चार तरी किती? बारा प्रकारे काय करता येतील? बहात्तर जे आहेत तर बहात्तर वस्तू बारा प्रकारे वाटता येतील. तर बंधू भगिनींनो, तर ह्या ज्या वस्तू आहेत चाळीस, छप्पन, ऐंशी, एक हजार पाचशे आणि तीनशे एकसष्ट, ह्या किती प्रकारे वाटता येतील? याचा एक दोन तीन चार पाच सहा क्रमांक क्रमाने काय करा, याची उत्तरं काढा. आणि तुम्हाला मी शॉर्टकटही सांगितलं आणि लॉंगकटही सांगितलं आणि अतिशय प्रत्येक टीईटीच्या पेपरमध्ये हा प्रश्न आहेच. जर तुम्ही हे बरोबर सोडवलं तर तुमचा हक्काचा एक मार्क फिक्स झाला. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. All the best.